हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हे जे ब्लाऊज आहे तर एका कस्टमरचे आहे आणि हे जे आहे तर रेडीमेड ब्लाऊज त्याने घेऊन आलेले आहे आणि यांना समोरची साईड जी आहे तर ती पॅक क ओपन करायची आहे आणि बॅ बॅक साईड जी आहे तर ती बंद करायची आहे. आता हे जे आहे ना तर बॅक साईडचे कोणाला हुका लावायला जमतात, कोणाला नाही जमत, तर त्याच्या याच्यामध्ये ज्यांना लावायला जमतात तर ते यूज करतात, ज्यांना नाही लावायला जमत तर ते हे असे जे आहे ना तर ते बॅक साईड पॅक करायला सांगतात आणि फ्रंट साईड ओपन करायला सांगतात. तर याच्यामध्ये जे आहे ना तर अशी ही बोटनेक ब्लाऊज जी आहे तर ती आहे. तर हिला वरपर्यंत जे आहे तर ते आपण असं हे करू शकत नाही हुक आणि आय. तर हे बघा, ही बॅक साईड जी आहे तर ती मी पॅक केली आणि फ्रंट साईड जी आहे तर ती हुक लावून ओपन केलेली आहे. तर जे बोटनेक आहे ना तर त्याला आपण समोरच्या साईडला फ्रंट साईडला जे आहे ना वरपर्यंत हुक आणि आय नाही करू शकत, ते व्यवस्थित नाही दिसत. तर त्याला काय करायचं, जे कमरेच्या साईडला असतं तर तिथून पाच इंच किंवा सहा इंच जे आहे ना तर ते कट करायचं आणि त्याला हुक पट्टी आणि आयपट्टी लावायची. आता वरती जे आहे ना तर ते तसंच पॅक राहील आणि कोणाला कळणारसुद्धा नाही की तुम्ही जे आहे ना तर ते खालच्या साईडला त्याला ओपन केलेलं आहे, कारण ते जे आहे तर ते पदराच्या याच्यामध्ये जे असतं तर ते धाक झाकून जातं आणि त्याच्यामुळे काही कळत नाही. फक्त ते घालताना काय करायचं, जसं आपण ड्रेस वगैरे वरतून घालतो ना डोक्यात होतं तसं घालायला लागतं, पण खालच्या साईडला हुक असल्यामुळे ते व्यवस्थित बसतं आणि फिटिंगलासुद्धा छान बसतं. तरी इथे काहीतरी नवीन सॉन्ग आलेलं असेल तर तेव्हा असं सार्थकचा जो आहे तर तो असा एक डान्स होऊन जातो. तर त्यांचा डान्स बघितला, कारण मुलांनासुद्धा वेळ देणं गरजेचंच आहे. आणि आता मी इथे लागलेली आहे जेवणाला. आता हे जो आहे तर हा आहे माझा जेवणाचा टाईम. आणि आपल्याला काही मिळो किंवा न मिळो पण अनुभव जो आहे तर तो चांगलाच मिळतो आयुष्याकडून. असं म्हणजे खूप काही मिळतं, पण सगळ्यात जास्त उपयोगी येणारं किंवा सगळं म्हणजे आपली माणसं कुठली, परकी माणसं कुठली, टाईम काय, वेळ कशी, तर ते सगळं सांगून जातो हा म्हणजे अनुभव. अशी कुठलीही स्कूल नाही आहे, कॉलेजेस नाही आहे, कुठलं क्लासेस नाही आहे, ट्युशन्स नाही आहे की जिथे आपल्याला कळेल की जेवढं आपण शिकतो अनुभवातून त्याच्या तेवढं आपण कुठेच शिकत नाही. पुस्तकं वाचायला पाहिजेत, पण सगळ्याच गोष्टी ज्या असतात ना तर त्या पुस्तकातून माणूस शिकू शकत नाही आहे. बऱ्याच ज्या गोष्टी असतात तर ते आपल्याला फक्त आयुष्यच शिकवू शकतं. आता अशी एक लाईन आहे की जी सुखात ऐकल्याच्या नंतर त्रास होतो आणि दुःखात ऐकल्याच्या नंतर आनंद होतो. तर ती अशी आहे की हे ही दिवस निघून जातील. आता बरं हे जर सुखात ऐकलं तर किती वाईट वाटतं की हेही दिवस निघून जातील, आणि हीच जी लाईन आहे तर ही जर दुःखात ऐकली तर किती छान वाटतं की चला हेही दिवस निघून जातील. तर हो जातील, हेही दिवस निघून जातील असं म्हणतात. कारण सुख आल्याच्या नंतर जे आहे ना तर ते आपण गर्व वगैरे करतो, तर तसं करायचं नाही. ते सांगून जातं आपल्याला की हे ही दिवस निघून जातील, तू गर्व करू नकोस. आणि दुःख आल्याच्या नंतर असंही सांगते, तीच लाईन आपल्याला सांगते की तू खचून जाऊ नकोस, हे ही दिवस निघून जातील. तर असं असतं अनुभव, तो अनुभव असतो. आणि अशा बऱ्याच गोष्टी असतात की तुम्ही किती पुस्तकं वाचा. आता पुस्तकं वाचायची म्हणजे काही सगळंच काही पुस्तकातून मिळत नाही, पण बरंचसं ज्ञान जे आहे ना तर ते पुस्तकातून मिळतं. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या पुस्तकातून आपल्याला मिळत असतात. आता कोणाचा पंचवीस तीस पन्नास वर्षाचा जो अनुभव असतो तर त्याने त्या पुस्तकामध्ये लिहिलेला असतो. बरं त्याने पन्नास वर्षाचा अनुभव त्याचा त्या पुस्तकामध्ये लिहिलेला असतो आणि आपण जर पंचवीस तीस वर्षाचे असेल तर आपल्याला तो अनुभव कळणं गरजेचं आहे. कारण त्याच जर चुका आपण करत असेल पुढे आपल्या लाईफमध्ये तर ते आपण लगेच सुधारू शकतो. त्याच्यासाठी पुस्तकं वाचणं जी आहे ना तर ते खरंच खूप जास्त गरजेचं आहे. तर तुम्ही पुस्तकं वाचू शकता, पण काही गोष्टी जे आहे ना तर ते फक्त अनुभव आयुष्य शिकवतं, लगेच शिकवून जातं. आता हे कसं तर तुमचे वाईट दिवस येऊ द्या म्हणजे तुम्हाला लगेच कळेल कोण आपलं आणि कोण परकं. त्याच्यामध्येच तुमचे चांगले दिवस आले तर परकेसुद्धा आपले होतात आणि तुमच्यावरती जर वेळ वाईट असेल तर आपलेसुद्धा परके होतात, हे कळतं प्रत्येकालाच. कारण असं जगामध्ये कोणीच नाही की ज्याच्या वाटेला जे आहे ना तर ते त्रास दुःख आलेलं नाही. आता देवासारख्यांना नाही चुकलं तर आपण तर माणसं आहोत. त्या माणसानी स्वतः देवाने बनवलेली गोष्ट आहे, आपण वस्तू आहे, आपण एक माणूस स्वतः देवाने बनवलेला आहे तर त्याला नाही चुकलं तर माणसाने काय बनवलेलं असतं तर ते त्याला कसं चुकेल, तर असं असतं. तर मला एवढं सांगायचं आहे की कुठलीही शाळा किंवा काही नाही आहे ज्याच्यामध्ये आपल्याला टाईम मॅनेजमेंट आणि जे आहे आपलं प पैशाचं मॅनेजमेंट तर हे आपल्याला शिकवलं जात नाही. असं शाळेमध्ये खूप काही शिकवलं जातं. मॅथ स्कू प्रत्येक स्कूलमध्ये जे आहे तर ते मॅथ आहे. बरं आता नर्सरीपासून आहे तरीसुद्धा तिथे असं शिकवलं जात नाही. पै पैशाचं मॅनेजमेंट बिलकुलही शिकवलं जात नाही. आता होमवर्क रोज देतात, पण तुम्ही खरंच रोज होमवर्क करून यायलाच पाहिजेत किंवा त्याच्यामध्ये काही जे आहे तर ते असं सांगत नाही की वेळेचं महत्त्व हे काय असतं, की तुम्ही जर वेळेवर केलं तर असं होईल किंवा वेळेवर नाही केलं तर असं होईल.
तर असं नाही. ह्या ज्या गोष्टी असतात तर ह्या स्वतः आयुष्य जे आहे ना तर ते आपल्याला शिकवतं. बरं, आता याच्यामध्ये जे आहे ना तर ते एकदम स्ट्रिक्ट राहूनच ह्या सगळ्या गोष्टी कळतात का? तर नाही. प्रत्येक गोष्टीला स्ट्रिक्ट राहणं गरजेचं नाही. आता मला एक माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला आणि ती म्हणते, एवढं सगळं तू नक्की करते तरी कसं? म्हणजे तिला माहीत झालं यूट्यूबवरती माझं चॅनल आहे, तर ती म्हणते यूट्यूबवरती चॅनल आहे, त्याचं काम कधी करते, स्टिचिंगचं काम कधी करते आणि घरातलं काम, दोन मुलं आहेत तुला छोटी, एवढं सगळं तुझं आवरतं का? बरं, किती वेळ लागतो, सकाळी किती वाजेपर्यंत काम आवरते? तर मी तिला सांगितलं अकरा ते साडे अकरा, लास्टला साडे अकरा असतात आणि अर्धा तास जो असतो ना तर तो माझा मोबाईलचा असतो, कारण मी सकाळी उठल्यापासून अजिबात मोबाईल बघत नाही. मी डायरेक्ट माझी कामं झाली ना त्याच्यानंतर जी आहे तर ती मोबाईल घेते. हां, मध्ये मध्ये जे आहे तर ते मी अगदीच उभं राहून एका मिनटासाठी किंवा तीस ते चाळीस सेकंदासाठी मोबाईल चेक करते, तो पण स्कूलचा मेसेज आला तर. बरं, मोठा मुलगा माझा घरी असेल ना तर ते मला बघायची गरज पडत नाही, कारण तो स्वतःहूनच बघतो की स्कूलचा मेसेज आला आहे का किंवा मेसची मुलं जी आहे माझ्याकडे तर त्यांचं काहीतरी मेसेज आला आहे का किंवा काही, तर तो तर ते तो बघतो. आणि मी जे आहे ना तर ते सहसा करून मेसेज बघतच नाही. आणि मग मी जर मेसेज नाही बघितले, कोणाला अर्जंट असेल तर ते मला डायरेक्ट फोन करतात. बरं, फोन करतात म्हणजे मी फोन घेऊन बोलत बसत नाही. मी फोन कानाला लावून कामं करायला सुरुवात करते, कारण मला ती आटपायची असतात साडे दहा ते अकरा वाजेपर्यंत. आणि मग कामं झाली ना मग निवांत बसत असते दहा पंधरा मिनटं जे आहे ना तर ते मी मग मी मेसेज वगैरे चेक करते की कोणी मला मेसेज केला, कसला रिप्लाय द्यायचा आहे, स्कूलमधून मेसेज आला आहे का, कुठे मीटिंगला जायचं आहे का, तर असं जे आहे ना तर ते मी असं चेक करत असते. त्याच्यानंतर जे आहे ना तर मग मी यूट्यूबचं काम करते. जे मला व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचे असतील किंवा काय व्हिडिओ बनवायचे आहेत तर ते थोडंसं लिहित असते की पुढचा व्हिडिओ काय राहील आणि कशावरती जो आहे तर तो व्हिडिओ बनवायचा आहे, तर ते थोडंसं लिहते. कधी लिहायचं असतं, कधी म्हणजे स्क्रिप्ट लिहायची असते तर कधी काही. त्याच्यानंतर जे आहे तर ते मी स्टिचिंगला बसते. नंतर मी दीड वाजेपर्यंत, एक चाळीस पावणे दोन वाजेपर्यंत जे आहे तर ते स्टिचिंगला बसते. नंतर मुलांना घ्यायला जाते. मुलांना घेऊन आल्याच्यानंतर जे आहे तर थोडा वेळ त्यांच्यासोबत, कारण सगळेच जे आहे तर आपण आपल्या स्वतःसाठी नाही हे करू शकत आहे. आणि मग मी थोडा वेळ जे आहे ना तर तो मुलांना देते. त्याच्यानंतरचा जो माझा वेळ असतो तर तो मी परत स्टिचिंगला बसते. जेव्हा रुद्र क्लासला जातो तेव्हा, आणि सार्थक होमवर्कला बसतो आणि रुद्र क्लासला जातो. त्याच्यानंतर मी चार ते साडेचार वाजेपर्यंत मशीनवरती बसलेली असते. नंतर उठून जे आहे ना तर ते संध्याकाळची तयारी वगैरे जी आहे, झाडू वगैरे मारणे, थोडंसं फ्रेश होणे, चहा घेणे. आता चहा सोडायला पाहिजेत, पण आम्ही चहा खूप कमी घेतो. अर्धाच कप जो आहे सकाळी आणि अर्धा कप जो आहे तर तो संध्याकाळी घेतो. पण चहा जो आहे तर त्याची मला सवय लागलेली आहे.
तर ते मी घेतेच. तो जो आहे तर तो हळूहळू मी कमी करते. पहिला एक कप होता, एक कपावरून हळूहळू जो आहे तर तो अर्धा कप आलेला आहे आणि एक दिवस तो बंदसुद्धा होईल. तर असं जे आहे तर ते असतं. नंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी जी आहे तर ती मी थोडी लवकरच करून ठेवते, कारण मी बोलले तसं मेसची मुलं आहेत माझ्याकडे जेवायला, त्याच्यासाठी मला टाईम मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. तर असं तिला कळल्याच्या नंतर ती म्हणते एवढा टाईम म्हणजे तू का स्वतःसाठी काहीच देत नाही? देत कसं नाही, देते की. तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलू. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.